कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरीराया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरीराया. उतरी ते लिंब लोण तुला ओवाळी ते काया, उतरी ते लिंब लोण तुला ओवाळी ते काया. कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरीराया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरीराया. साधू संत येती जाती तुला दृष्ट लाविताती, साधू संत येती जाती तुला दृष्ट लाविताती. वरी वरी बहु माया तुला माझ्या पंढरीराया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरीराया, कोणाची झाली.